लोकसभेचे माजी अध्यक्ष, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांचं आज पहाटे मुंबईत निधन झालं. ते 86 वर्षांचे होते. मनोहर जोशी यांच्या पार्थिव देहावर दादर इथल्या स्मशानभूमीत शासकीय इतमामात आज अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यापूर्वी त्यांना बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदनाही देण्यात आली. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे, ज्येष्ठ नेते शरद पवार, ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, मंत्री शंभूराजे देसाई, दीपक केसरकर उपस्थित होते. मनोहर जोशी यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. मनोहर जोशी यांचा जन्म 2 डिसेंबर 1937ला रायगड जिल्ह्यातल्या नांदवी इथे झाला. बृहन्मुंबई महानगरपालिकेत अधिकारी म्हणून ते आधी रुजू झाले. त्यानंतर मुंबई महापालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य अशी प्रदीर्घ राजकीय कारकीर्द त्यांची होती. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे निकटवर्ती असलेल्या जोशी यांचा शिवसेना संघटित करण्यात मोठा वाटा होता. 1995मध्ये शिवसेना भाजपा युती राज्यात सत्तेवर आल्यानंतर ते राज्याचे पहिले बिगर काँग्रेस मुख्यमंत्री होते. राष्ट्रीय लोकशाही आघाडी अर्थात NDA प्रशासनाच्या काळात ते 2002 ते 2004 पर्यंत लोकसभेचे अध्यक्ष होते. तरुणांना कौशल्याधिष्ठित प्रशिक्षण मिळवून ते स्वतःच्या पायावर उभे राहावेत यासाठी त्यांनी कोहिनूर ही तांत्रिक आणि व्यावसायिक प्रशिक्षण देणारी संस्था सुरू केली होती. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दादर इथे त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचं अंत्यदर्शन घेतलं.